मालकाचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद आहे. पोटच्या प्रोबा पोराप्रमाणे या ठिकाणी या बैलाची जोपासना, संगोपन या मालकाने केलं आणि या बैलाला पुनर्जन्म या ठिकाणी या दोन मालकांनी दिला, त्याबद्दल यांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. आणि त्यांना साथ लाभली शंभू बाजे गुरु खडक वासलाकरांची.
सुटला. सेमी या मैदानातला शेवटचा आठ सुटला आणि कोण होतोय आठवा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र.
रणसंग्राम चालू झाला आठ मध्ये. कोण होतोय फायनलला पात्र? सगळ्यांचाच कस पणाला, परंतु पलीकडे सुंदर अशी गाडी बोलते बख्या भाईची गाडी, छोट्या ड्रायव्हर खोराळ्याचा
अतिशय सुंदर.
छोट्या मामा कोराळकर.
भाऊजी.
हा सेमी फायनल आठचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल आठचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, नाथसाहेब प्रसन्न भैया ड्रायव्हर गुणावरे ही गाडी फायनल साठी पात्र. आणि तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सार्थक कृष्णा शेठ सावंत ढोराळे गणपत बाबा असद ही.